छे, काही काम धंदे नाही तो. हे लॉकडाऊनमुळे इतकी परेशान झाली की धंदा बी अवघड झालाय. किराया परवडा नाही, काहीच परवडा नाही. हे बोरिंग झालो. असं वाटतंय हे दुकानच बंद करावं, आराम करावा वाटायला. टेन्शन झालं लय खूप.
साहेब, आमचा तरी एखादा फोटो बिटो काढा ना. काय बोर झालात वाटतं सकाळपासनं.
काय सांगा, धंदा नाही पाणी नाही, लय परेशानी चालू आहे. काय सांगावं तुम्हाला.
कसं काय साहेब, आता लॉकडाऊन.
काय काढायचं तुमचा फोटो? कशाचा काढायचा आहे?
फोटो आमच्या दोघाचा.
फो एक दोघाचा एक फोटो काढा आमचा, बड्डे आहे जवळ.
कुणाचा? तुझा काढायचा आहे?
हा, माझा काढाय.
तुझा बड्डे आहे का?
हा, माझा बड्डे, त्याचा बड्डे पुढल्या महिन्यात त्याचा बड्डे.
काय तुझा बड्डे? हा, तुम्हा दोघं काय संगत झालतात का काय?
नाही हो, त्याचा एक एक दिवसाने आधी त्याचा आणि एक दिवसानंतर माझा आहे.
मग कसं संगच मानलात?
हा, फोटो तर संग काढणार ना आम्ही.
बरं बरं, चालतंय चालतंय. कसे का म्हणजे फोटो कसा काढायचा सांगा. आता काय करायचं मग फोटोचं? तुम्ही अं, हे स्टाईल वगैरे बघितली असेल ना?
हो साहेब, आम्ही टाईल बघितले ना.
सांगा मग कसा काढायचा.
तुम्ही हो, घेऊ शकता ना साहेब आपण.
कॅमेरा घेऊ का? बरं, आधी बघा ना मग, तुम्हाला आधी चॉईस करा ना तुम्ही.
आम्हाला असा फोटो काढायचा आहे.
अं, बरं बरं, ठीक आहे. अं, काय करू आपण, तुम्हाला जर कळत नसेल तर मी मोबाईलमधून तुम्हाला स्टाईल देतो. लग्नाच्या वेडिंगच्या स्टाईल आहेत माझ्याकडे.
हो सर, दाखवा ना.
अं, आणि
बड्डेचे दाखवा सर.
बड्डेची ना.
ते बड्डेचे थोडक्यात अं, दाखवतो. वेडिंगचे जसं आहेत तसे तुम्हाला क्वालिटी करून देतो मी.
ठीक आहे.
आता हे पहा, हा बघा, अं, ती समोर नवरी असते आणि नवरीनं असं केलेला असतं, असा फोटो काढा, असा मेहंदीचा.
असं असं का सर?
हां,
बरं.
अहो सर, आम्ही काय नवरा बायको काय?
सॉरी सॉरी सॉरी, तुम्हाला अं, ह्याचा बड्डेचं काढायचं आहे नाही का?
हो सर.
मी विसरलोच होतो, कारण की बोर झालो आहे धंद्यामुळं. काय सांगावं, गिऱ्हाईक नाही काय नाही. हा, तर दीडशे रुपयाला एक पडेल.
सर, इतका रेट असतोय का?
इतकं असतं रेट.
हा, काय करावं, लॉकडाऊनमुळे धंदा नाही काय नाही, रेट वाढले सगळेच. आता प्रिंटिंगचे रेट वाढले तर डिझाईनचे रेट वाढले तर एडिटिंग खूप करावं लागते, खूप वेळ जातो बाबा.
सर, दोन चार फोटो काढायचे, जरा कमी करताल?
हो.
नाही बाबा, धंदा नाही पाणी नाही. एक तर इतके प्रिंटिंगचं महाग झाली आहे, ते काय प्रिंटिंग आपल्याकडं नाही, एकदम ओरिजिनल लॅबमधून काढावं लागते.
चालतंय, काढा मग आता काय.
हा, मग काढायची का?
हो करा.
हो सर, काढा.
बरं बरं, मग दोघाचा संघच काढायचा का एक काढायचा?
आधी त्याचा काढा, नंतर माझा काढा.
मग मेकअप करून यायचं ना, माकडावरून तोंड झालंय सगळं.
जाऊ दे सर, आता काय.
माकडा नाही हो.
बरं, हो द्या हो द्या, काही नाही अडचण. आपल्याकडे पावडर तर नाही बघा, पण आता काय करावं मग काय.
सर, फोटोच्या स्टुडिओमध्ये सगळं असणार ना, त्याच्यामुळे आम्ही आणलं ना.
नवीनच फोटो स्टुडिओ, पावडरला सध्या पैसे नाही, इतकी परेशानी चालू आहे.
सर, एडिट एडिटिंग बरोबर करता येईल ना मग?
काही अडचण नाही, पांढरा आपण करू, तुम्हाला जसं पाहिजे तसं व्हाईट व्हाईट करून टाकू, एडिटिंग करून देऊ तुम्हाला बेस्टपैकी.
ठीक आहे, चालतंय,
करा मग.
चालतंय ना?
करा मग.
करायचे ना मग?
हो सर.
थांबा इथं, इथंच थांबा साईडला. हा, इकडं बघा, समोर बघ, समोर बघ, बघा.
हो सर, कॅमेरा कुठे आहे?
आणि हे काय तुला काय दिसतंय? कॅमेरा नाही तर काय रे?
तुम्ही म्हणलात मोबाईलचा कॅमेरा नाही, आम्हाला कॅमेराने काढायचा आहे सर.
अरे बाबा, आधीच लॉकडाऊन पडलंय, एक तर प्रिंटिंगचा खर्च वाढलाय आणि कॅमेऱ्यातून जर फोटो काढायचा म्हणला तर मग दीड दोन हजार रुपयाला लागेल बघ.
हो साहेब, इतकी महागाई झाली म्हणलं आम्हाला कसं करावं आम्ही?
असं कॅमेरा
आधीच आम्हाला काम.
तुम्ही कसं करायचं करा, ते मला काय सांगू नका. कॅमेरा कॅमेरा आहे ना, कॅमेरा तुमचा ते फोन स्मार्टफोन नाही आहे.
आमच्याकडे होता मग सॅमसंगचा मोबाईल.
माझ्याकडे जे आहे ते ओरिजिनल फोन आहे, स्मार्टफोन आहे, एकदम ओरिजिनल. जे हे कसं आहे माहिती आहे का, जे हे माझ्याकडे फोन आहे का ते तुमच्यासारखा फोन नाही आहे. जे कॅमेऱ्याचे जे आहे का डी एस एल आरचे, ह्याची सिस्टीम मी याच्यात टाकलेली, त्यामुळं फोटो चांगले येतात. आणि हे आता तुमचं ते हे असते
नाही सर,
सर नाही, मोबाईलने नाही चालणार आम्हाला.
क्रॉप सेन्सर नाही आहे तुमचं, माझ्याकडे क्रॉप सेन्सर आहे.
सर आम्हाला मोबाईलनं नाही चालणार, कॅमेराच
कॅमेऱ्यात लागतं
जा मग ते जा मग, मला नका येऊ, जा, मला बी काय घेणं देणं
लागतोय आम्हाला.
सर.
नाही. एक तर मी आधीच गिऱ्हाईक नाही फिरायक.
मग कशाला टाकलं तुम्ही दुकान?
सर कशाला टाकलं मग तुम्ही दुकान?
आता आम्ही दुकान टाकले, आम्हाला मोडायचे
कशाला मोडायला लागलात तुम्ही दुकान?
काय इथे धंदा ना पाणी, मी चाललो.
मग फोटो काढता येत नाहीत का तुम्हाला नीट?
नाही येत आम्हाला काढता, जा तिकडं,
कसं काय नीट
नाही.
नाही येत काढता,
काढता येत नाही? कसं काय, कशाला मग फोटो टोटो टाकले इथं?
काय हा काय मग संबंध आहे तुमचा?
कशामुळे संबंध आहे तुमचा?
अजिबात बोलायचं नाही, तिकडे जायचं, ते आम्हाला नाही सांगायचं,
तिकडे नाही म्हणजे
आम्हाला नाही सांगायचं.
आमचं आमचा आमचं काम जाऊ देत.
फोटो टोटो कशाला टाकले तुम्ही?
हा
हा, आमचे फोटो नाही काढायचे, नाही काढायचे, तुम्हाला पैसे काय पाण्याने देतात का? हो
आलो हे खटखट, एक तर आधीच तर गिरायक नाही फिरायक, हे कुठं आले चक्रम.
ते काय मग
जाऊ दे, आम्हाला नाही काढायचे तुमचे फोटो.
जा जा जा, नका काढू, जा,
नाही करायचं
चल बंद करून टाक फोटो स्टुडिओ कसली.
काय गरज नाही तुमच्या वाचून, काय नाही राहत, जा काय जाय, हल येऊ नको तू,
निघ चल निघ,
जा जा
जाय, माझं दुकान बी बंद
जाय जाय
जा जा
करायचंय, तोही काय गरज नाही आम्हाला, जाय जाय चल, तसले छप्पन येते तर मला किती बी मी कर, जाय चल हाल चल हाल जाय तिकडं, दगड हाण तू, मग थोडंच आहे मालकाच आहे ते, हाणीन तुम्हाला, माझा संबंध नाही.
जाय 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 जाय, आम्हाला काय टाक फोटो टाक, दगड हाणायचा फोटो स्टुडिओ.
हा ना वेगळा, हा ना हा
हा ना हा ना, मालकाला त्या ते सीसीटीव्ही लावलेले, सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड आले.
सीसीटीव्ही बीसीटीव्ही टाक तिकडे फोडून. तुझा ना कॅमेरा बिमेरा तुला काय ना काय, तर मला फोटो काढायचे.
फोड कॅमेरा, मला काय करायचं, माझं काय घेणं देणं नाही, जाय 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 जाय
हट, काय?
जा.
जाय, मी बी कॅमेरा हे सगळं बंद करून चालू, जाय, मला गिऱ्हाईक नाही काय नाही.